पीएम इंटर्नशिप स्कीमसाठी नोंदणी सुरू, ही आहे शेवटची तारीख. भारत सरकारच्या कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाने पीएम इंटर्नशिप स्कीम 2025साठी नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार pminternship.mca.gov.in या अधिकृत पोर्टलवर 12 मार्च 2025पर्यंत अर्ज करू शकतात. या योजनेद्वारे तरुणांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण मिळेल आणि देशभरातील टॉप 500 कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे. तसेच या योजनेत निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा 5000 रुपये आर्थिक सहाय्य तसेच 6000 रुपये एकरकमी प्रदान करण्यात येणार आहे. अर्ज कोण करू शकतो? अर्जदाराचे वय 21 ते 24 वर्ष असावे. तो भारतीय नागरिक असावा. किमान 10वी पास, 12वी, पदवीधर किंवा डिप्लोमाधारक असणे आवश्यक. अर्जदार कोणत्याही पूर्णवेळ किंवा अर्धवेळ नोकरीत नसावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. पीएम इंटर्नशिप स्कीमसाठी नोंदणी सुरू, ही आहे शेवटची तारीख. भारत सरकारच्या कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाने पीएम इंटर्नशिप स्कीम 2025साठी नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार pminternship.mca.gov.in या अधिकृत पोर्टलवर 12 मार्च 2025पर्यंत अर्ज करू शकतात. या योजनेद्वारे तरुणांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण मिळेल आणि देशभरातील टॉप 500 कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे. तसेच या योजनेत निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा 5000 रुपये आर्थिक सहाय्य तसेच 6000 रुपये एकरकमी प्रदान करण्यात येणार आहे.